कोजागिरी पौर्णिमेनिमित्त समाजोपयोगी उपक्रम, तुळजापूरला पायी जाणाऱ्या भाविकांना केळीचे वाटप. सोमवारी सायंकाळी आई राजा उदो उदोच्या गजरात कोजागिरी पौर्णिमेच्या पवित्र दिवशी तुळजापूर देवी दर्शनासाठी निघालेल्या हजारो भाविकांना प्रभाग क्रमांक एक भवानीपेठ हनुमान नगर येथे केळी वाटपाचा उपक्रम राबवण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार सांस्कृतिक सेल सोलापूर शहराध्यक्ष राकेश सोनी यांच्या पुढाकाराने हा उपक्रम अत्यंत नियोजनबद्ध आणि उत्साहपूर्ण पद्धतीने पार पडला. या उपक्रमात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे सोलापूर शहराध्यक्ष सुधीर खरटमल, वैद्यकीय सेल महाराष्ट्र राज्य प्रभारी प्राध्यापक राहुल बोळकोटे, ओबीसी सेल सोलापूर अध्यक्ष बिरप्पा बंडगर, उत्तर सोलापूर विधानसभा अध्यक्ष संजय जाबा, सांस्कृतिक सेल कोषाध्यक्ष मुरलीधर सोनी, आर डी शिवशरण, मनीषा माने, किरण इटकर, सचिन जाधव, रविकांत चौगुले, राम पवार, गौरीशंकर वर्मा, विशाल वर्मा, मारवाडी युवा मंच सोलापूर शाखेचे सचिव कृष्णा झंवर यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. या माध्यमातून सर्व भाविकांना सेवा देत समाजासाठी काहीतरी करण्याची भावना जोपासण्याचा प्रयत्न करण्यात आला.
कार्यक्रमाचं शिस्त कौ- कौतुक करतो, कारण ते त्यांनी आज स्वतः कार्यक्रम ठेवला आहे. ह्या हनुमाननगरच्या एरियातल्या सगळं लोक भक्तगणांना त्यांनी व्यवस्थित केली, प्रसादाचं वाटप केलेलं आहे आणि म- आमच्या पार्टीतर्फे अ, बरेचसे कार्यकर्त्यांच्या वती अजून मान्यवर येणार आहे आणि अ, राकेश सोनी यांचं कार्य फार अ, चांगलं आहे. सांस्कृतिक कार्यामध्ये अखंड आहे आणि त्यांचा त्यांचा जो ग्रुप आहे तो फार चांगलं काम करतो. त्यांच्या कार्याला माझ्या शुभेच्छा.